15 ते 20 डिसेंबर दरम्यान आचारसंहिता लागू होऊ शकते, तर 15 ते 20 जानेवारी दरम्यान पालिका निवडणुका होण्याची शक्यता, मंत्री प्रताप सरनाईकांकडून शक्यता व्यक्त. नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकांचं काम जलद गतीनं पूर्ण करण्यासाठी रेल्वे मंत्रालयानं मध्य रेल्वेला तात्काळ अधिकृत सूचना द्याव्या, खासदार नरेश म्हस्केंची अधिवेशनात मागणी. पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी अटकेत असलेल्या शीतल तेजवानीच्या अडचणींमध्ये वाढ. शीतल तेजवानी विरोधात आर्थिक गुन्हे शाखेकडून 11 पानांचा रिपोर्ट तयार. सत्ताधाऱ्यांना सोयीचं राजकारण करता यावं यासाठी निवडणूक आयोगाला सत्ताधाऱ्यांनी हाताशी धरलं. लातूरमध्ये आमदार अमित देशमुख यांचा निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. महाराष्ट्रातील खासदारांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट. संसदीय अधिवेशनातील कामकाजामध्ये 100% सहभाग ठेवा, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लोकसभा राज्यसभा खासदारांना सूचना. तपोवनावरून टीका करणाऱ्यांशी मला देणं घेणं नाही, त्यांच्याविषयी मला काहीच बोलायचं नाही, सयाजी शिंदेंचं वक्तव्य. महाज्योतीच्या विद्यार्थ्यांचे 126 कोटी तात्काळ द्या, अन्यथा ठिय्या आंदोलन करू, भाजप युवा मोर्चाचा अजित पवारांना इशारा. दरवर्षी परिस्थिती आणखी बिकट होत चालली आहे, प्रदूषित हवामानावर गांधी मायलेकींची प्रतिक्रिया. दरवर्षी फक्त भाषणबाजी होते, प्रियंका गांधी आणि सोनिया गांधींनी केली टीका. मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकणार, दोन्ही ठाकरे हिंदूंना टोपी घालतायत. 2050 पर्यंत मुंबईमध्ये 30% मुस्लिम होणार, टाटा इन्स्टिट्यूटचा अहवाल असल्याचा माजी खासदार किरीट सोमय्या यांचा दावा. ही क्रॉस चेक कर काय आहे ते. ठाणे जिल्हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला, कोणी किती इथून तिथे उड्या मारल्या तरी शिवसेनेला फरक पडत नाही. इथल्या सर्व महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार, प्रताप सरनाईकांचा दावा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.